नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सर्वात मोठी खुशखबर म्हणजे एक नोटिफिकेशन आलेलं आहे मित्रांनो की ठाणे महानगरपालिका ठाणे यामध्ये विविध पदांसाठी जे भरती निघालेली आहे ती विविध पदांसाठी आहे. बघा बघा ठाणे महानगरपालिका ठाणे यामध्ये विविध जे हे पद आहेत बघा टोटल, त्याच्यासाठी ही भरती निघालेली आहे. आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला काय सिलेबस असतो किंवा याच्यासाठी कसा अभ्यास करावा आणि कोणते क्वेश्चन कसे येतात, काय येतात, हे सगळं बघा. हे सगळे जे आहेत हे सगळे पदं आहेत मित्रांनो. आणि इथं जे दिलेलं आहे ते कधी अर्ज करायचा, काय करायचं, हे मी सेपरेट स्लाईडमध्ये सगळं काढून आणलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा. बघा इथं काय आहे बघा, बघा जी ठाणे महानगरपालिका ठाणे आहे ही पोस्ट बघा, पदे, पात्रता व इतर पदांसाठी ज्या अटी किंवा तपशील आहे किंवा जी यादी आहे ती खाली आहे बघा. बघा प्रशासकीय, आता याच्यामध्ये भरपूर पोस्ट आहे मित्रांनो, पण मी थोडकेच घेतले आहे, ज्याची वेतन श्रेणी वगैरे जास्त आहे ती घेतलेली आहे. तर बघा प्रशासकीय अधिकारी त्याची वेतन श्रेणी 67,700 ते 2 लाखापर्यंत आहे. त्याच्या किती जागा आहेत मित्रांनो? 2 आहेत. वैद्यकीय अधिकारी आहे त्याच्या किती जागा आहेत तर सॉरी त्याची वेतन श्रेणी आहे 56,000 ते 1,77,000पर्यंत, त्याच्या 5 रिक्त पदे आहेत. आरोग्य अधिकारी असेल, गटबचं हे पद आहे, त्याचे वेतन आहे 56,000 ते 1,77,000, त्याचं एकच वॅकन्सी आहे. बघा मुख्य अग्निशामक अधिकारी आहे, त्याचे वेतन किती आहे? 56,100 ते 1,77,000. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला सिलेबस वगैरे त्याच्याबद्दल पण सांगणार आहे आणि अभ्यास कुठून करावा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. ही झाली मित्रांनो पदे. आता भरपूर पदे आहेत, पण आपण ज्यावेळेस पूर्ण नोटिफिकेशन येईल, म्हणजे पूर्ण PDF आपल्याकडे येईल, त्यावेळेस आपण पूर्ण अभ्यासू. हे जे नोटिफिकेशन आहे ते पूर्ण अभ्यासू किंवा कोणते कोणते याच्यामध्ये सिलेबस आहे किंवा कोणता कोणता सब्जेक्ट आहे ते आपण पूर्ण बघूयात. आता बघा पुढं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बघा, इतर महत्त्वाची माहिती काय आहे बघा, म्हणजे अर्जाची सुरुवात कधीपासून होणार आहे मित्रांनो? 15 ऑगस्टपासून होणार आहे. 15 ऑगस्टपासून होणार आहे. सकाळी 10:30 वाजता हे अर्ज करण्यासाठी सुरुवात होईल आणि अर्जाची शेवटची तारीख आहे बघा 5 सप्टेंबर. किती म्हणजे जवळपास तुमच्याकडे 25 दिवस आहेत, सॉरी 20 दिवस आहेत तुमच्याकडे. आणि किती रात्री 12 वाजेपर्यंत ते राहील. बघा अर्जाची फी किती असणार आहे मित्रांनो, तर खुला प्रवर्ग आहे 1000, मागास प्रवर्ग आहे म्हणजे ओपनसाठी 1000 आणि जे SC ST आहेत त्यांच्यासाठी किती आहे 9000, सॉरी 900 रुपये, 900 रुपये. बघा अपंग असतील उमेदवार त्यांच्यासाठी पण किती असणार आहे? 900 रुपये मित्रांनो असणार आहे. बघा अर्जाची पद्धत काय आहे बघा, ही वेबसाईट आहे www.thanecity.government.in, याच्यावरती करायचे किंवा त्यांचा एक ईमेल पण आहे, ईमेलची आपल्याला काही गरज नाही सध्याला, पण त्यांची वेबसाईटची आपल्याला गरज आहे. बघा सर्व पदासाठी पात्रता, शैक्षणिक अट किंवा वयोमर्यादा आणि इतर अटींसाठी अधिकृत जाहिरात म्हणजे तपासा असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे पूर्ण जाहिरात आल्यानंतर आपण बघणारच आहोत. जाहिरातीत नमूद केलेल्या अटींचे पालन करणे बंधनकारक आहे, बरोबर. आता बघा आपण काय करणार आहे मित्रांनो, थोडंसं लक्ष द्या, थोडंसं लक्ष द्या, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर आपण त्याच्यामध्ये मी तुम्हाला बघा नवीन स्लाईड घेतो. हां, ठीक आहे. बघा इथं बघा, याच्यासाठी मित्रांनो जे रिजनिंग येणार आहे, रिजनिंग याच्यासाठी जे रिजनिंग येणार आहे आणि जे इंग्लिश येणार आहे याची आपण परिपूर्ण तयारी या व्हिडिओमध्ये सॉरी आपल्या चॅनलमधून करून घेणार आहे. आपलं चॅनल आहे Officer Vishal Jagtap, Officer Vishal Jagtap या चॅनलमधून पूर्ण तयारी तुमची रिजनिंग आणि इंग्लिश, हां आणि दुसरं मॅथ्स, म्हणजे या तीन विषयाची बघा, या तीन विषयाची परिपूर्ण तयारी, शॉर्ट ट्रिक्स वगैरे या सगळ्या गोष्टी आपण या चॅनल, त्यामुळे या चॅनलला तुम्ही काय करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला भरपूर सारे चांगले चांगले व्हिडिओ किंवा शॉर्ट ट्रिक्स आहे ना, तुमचं सिलेक्शन होईल अशा पद्धतीच्या ज्या ट्रिक्स आहेत त्या आपण घेऊन येणार आहोत मित्रांनो. त्यामुळं सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.